काश्मीरमध्ये गेल्या 6 वर्षातील सर्वात मोठा दहशतवादी हल्ला झालाय. दहशतवाद्यांनी यावेळी पर्यटकांना आपलं लक्ष्य केलंय. पहलगाममधील छोटे स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैसरन भागात मंगळवारी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केलाय. यावेळी पहलगामच्या परिसरातील अमरावतीचे सुमारे 36 पर्यटक वेगवेगळ्या गटांमध्ये होते. हे सर्व पर्यटक सुखरूप आहेत. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
नमस्कार, मी सौ चंदा लांडे. आम्ही महाराष्ट्रातून आहोत, 11 जण आहोत आम्ही आणि आम्ही टूर पॅकेजवर या ठिकाणी आलो आहोत. आणि काल आम्ही पहलगामवर इकडे श्रीनगरला आम्ही हॉटेलमध्ये आलो आहोत. पण त्या ठिकाणी जेव्हा ही घटना झाली, आम्ही तिथं होतो आम्ही त्या ठिकाणी, पण तिथून आम्ही रस्त्याने निघालो. पण मी BP patient असल्यामुळे आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी खाली थांबली आणि आमच्याच जवळचे जे लोक होते 10 जण, ते वर गेले आणि खाली आले. आणि नंतर मग तेव्हापासून मग तिथून आम्ही समोर आल्यावर आम्हाला समजलं की अशी अशी घटना झाली. तर तेव्हापासून माझी तब्येत खूप खराब झालेली आहे आणि रातभर मला झोप नाही, काही नाही. आणि इथं श्रीनगरला सुद्धा खूप बंदोबस्त आहे आणि अजूनही सुद्धा माझा BP वाढला. आणि ज्या ठिकाणी हॉटेलमध्ये आम्ही आलो आहोत त्या ठिकाणी जो हॉटेलचा मालक आहे त्यांनी डॉक्टर आणू का विचारलं मला, माझ्या तब्येतीची काळजी घेतली आणि ते म्हणत मी माझ्याजवळचं जे औषध पाणी होतं ते घेतलं. आणि मुलीसुद्धा आमच्यासोबत ज्या 3 मुली आहेत त्यासुद्धा खूप घाबरलेल्या आहेत आणि त्या रडतसुद्धा आहेत. तर आम्हाला आमच्या अमरावतीतून आम्हाला जे खासदार जे आमदार आहेत त्यांनी आम्हाला सुरक्षा प्रदान करावं अशी माझी विनंती आहे की आम्हाला इथून आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला इथून लवकरात लवकर काढण्यात यावं अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे. कारण की रस्ता बंद आहे, रस्ता बंद असल्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही. तर आम्हाला काहीतरी उपलब्ध द्यावा आणि CRP झाले, आर्मी झाले, यांना आमच्याकडे पाठवा, आम्हाला इथून हलवा अशी आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करतो. बस आमची हेच विनंती आहे.
मंगळवारी दुपारी 2:45च्या सुमारास पहलगाम या हल्ल्यात 20हून अधिक लोक जखमी झालेत. पर्यटकांना गोळ्या घालण्यापूर्वी दहशतवाद्यांनी त्यांना त्यांची नावे विचारली आणि कलमा वाचायला लावलेत. मृतकांमध्ये गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू आणि ओडिशाचे पर्यटक आहेत. या हल्ल्याचा निषेध करत श्री 1007 महाकाली शक्तिपीठापती श्री शक्तीजी महाराज श्री महाकाली माता शक्तिपीठ प्रतिष्ठान यांनी विनंती केली आहे. या हल्ल्याचे योग्य उत्तर दिले पाहिजे अशी शासनाला विनंती करीत दहशतवाद्यांच्या देशाने आपल्याकडे चुकीच्या हेतूने पाहू नये, अशा कृत्यांना भारत सरकारने क्षमा करू नये, त्यांच्यावर कडक कारवाई करावी असे आवाहन केलंय. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
काली माता की कृपा मेहरबानी से, माता जी की प्रेरणा से हम आज माता के दर्शन करके पत्रकार भवन में हम लोग यहाँ पे पहुँचे और माता के आशीर्वाद से सबको सद्बुद्धि दे। मैं श्री महाकाली माता शक्तिपीठ प्रतिष्ठान के ओर से, क्रांति दल के ओर से हमारे अशोक भाई जोशी जी को भी और हमारे भैया जी को भी, इनका जो चैनल है इनको भी मैं श्री महाकाली माता शक्तिपीठ प्रतिष्ठान के ओर से, क्रांति दल के ओर से मैं हार्दिक अभिनंदन करता हूँ। आज हमारा ये पत्रकार प्रेस कॉन्फ्रेंस लेने का एक ही उद्देश्य है कि कश्मीर में जो भी टूरिस्ट लोगों के ऊपर और जो भी भक्त लोगों के ऊपर, जो भी श्रद्धालुओं के ऊपर उनको बोल बोल के मारा गया हुआ है, तो मैं इसका आज निषेध महाकाली शक्तिपीठ प्रतिष्ठान की ओर से निषेध करता हूँ। हम सभी भक्तों लोग मिलके मैं जाहिर निषेध करता हूँ। और मैं प्रशासन से, वहाँ के कश्मीर के प्रशासन से भी, कश्मीर गवर्नमेंट से भी और सेंटर गवर्नमेंट से मैं एक ही अनुरोध करता हूँ कि जिसने भी हमारे श्रद्धालु टूरिस्ट लोगों को बोल बोल के उनको मारे गया, उनको जो हत्या की गई है, वो हत्याकारी जो भी लोग हैं, आतंकवादी जो भी लोग हैं, उनको वहाँ की गवर्नमेंट ने और सेंटर गवर्नमेंट में जल्दी से जल्दी उनको फांसी पे लटकाया जाए। यह मैं हम सभी भक्त लोगों की तरफ से मैं 1008 महाशक्ति पीठाधीश्वर श्री शक्ति जी महाराज अमरावती महाराष्ट्र की ओर से मैं, क्रांति दल के ओर से मैं हम सभी भक्तों की तरफ से ये निवेदन करते हैं सेंटर गवर्नमेंट को और वहाँ की गवर्नमेंट को, वहाँ के प्रशासन को, जिसने भी टूरिस्ट लोगों के ऊपर हत्या की है उस हत्याकारियों को, आतंकवादियों को जल्दी से जल्दी कुछ ही घंटों के अंदर, कुछ ही मिनटों के अंदर उनको पकड़ना चाहिए और उनको फांसी पे लटकाना चाहिए। ये केस दबने मत देना। क्यों कि जब इतनी हिम्मत कर सक रहे हैं कि अब टूरिस्ट लोगों को भी मार रहे हैं पूछ पूछ के, नाम पूछ पूछ के, तो आगे हो सकता कोई भी भविष्य में, कोई भी तीर्थ में भी, कोई भी तीर्थ स्थानों में भी ऐसी घटना ना घड़े आगे चल के, तो ये प्रशासन ने और सेंटर गवर्नमेंट कड़क से कड़क कार्रवाई की जाए। मैं 1008 महाशक्ति पीठाधीश्वर श्री शक्ति जी महाराज मैं आह्वान करता हूँ अमरावती से, महाराष्ट्र से। बोलो महाकाली माता की जय, जय महाकाली की जय, गौ माता।
पहलगाम येथे देशातील पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विश्व हिंदू परिषद व भारतीय जनता पार्टीच्या वतीने आतंकवाद्यांचा प्रतिकात्मक पुतळा आणि पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी आंदोलनकर्त्यांकडून पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. यावेळी भाजपचे खासदार अजित गोपछडे, आमदार श्रीजया चव्हाण यांच्यासह विश्व हिंदू परिषद व भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विश्व हिंदू परिषद आणि भाजपाच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने काल पहलगाम येथे देशाच्या पर्यटकांवर झालेला जो भ्याड हल्ला आहे त्याचा निषेध करण्याकरता इथे जन आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे. आणि पंतप्रधानांनी काल आल्या आल्या तातडीने बैठका घेऊन, गृहमंत्र्यांनी तातडीने भेट घेऊन त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन जी कारवाई सुरू केलेली आहे त्याचे आम्ही स्वागत करतो. परंतु एवढ्यावर भागणार नाही, तर पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं पाहिजे अशी आम्हा सर्वांची जनतेच्या वतीने मागणी या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र आहे. 28 पेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडलेली आहेत. ह्या दहशतवादी हल्ल्याच्या मागे निर्विवादपणे आपण पाहतो पाकिस्तानच ह्याच्यामध्ये आहे, सिद्ध झालं, वेगळं सांगायची गरज नाहीये. आणि जे अतिरेक्यांचे फोटो आता जाहीर झालेले आहेत त्यातून स्पष्ट होत आहे की हा अतिरेकी हल्ला आहे, देशावरचा हल्ला आहे, पाकिस्तानने केलेला काश्मीरवर झालेला हल्ला आहे आणि त्यामुळे निष्पाप लोकांचे बळी गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये लोकांच्या तमाम भारत आज एकवटलेला आहे, देशवासी एकत्र आहेत आणि आम्ही सर्व मिळून या घटनेचा निषेध आम्ही करतच आहोत. पंतप्रधान, गृहमंत्र्यांनी आणि संरक्षण मंत्र्यांनी केलेल्या कारवाईचं आम्ही अभिनंदन करतो, पण त्याचबरोबर या कारवाईची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने होईल असा आमचा विश्वास आहे. पंतप्रधानांनी घेतलेले निर्णय त्याची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने होईल आणि एवढंच नव्हे तर त्याला सडेतोड उत्तर व्यवस्थितपणे आपला भारत देश पाकिस्तानला देईल अशा प्रकारची अपेक्षा आम्हा सर्वांची आहे. उद्या नांदेडमधल्या सर्व पक्षात इथे आमदार होते, इथे NDAचे खासदार आहेत, UPAचे खासदार आहेत, आमदार आहेत, सर्वांनी मिळून उद्या नांदेड बंदची हाक दिलेली आहे. दुपारी मीटिंग त्याच्या संदर्भामध्ये प्रमुख लोकांची होईल आणि उद्याचा बंद पुकारण्याचा ही कारवाई पुढे नेली जाईल.
जम्मू काश्मीरातील पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यानंतर भयभीत झालेला आणि जम्मू काश्मीरमध्ये अडकून पडलेल्या पर्यटकांची केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी जम्मू काश्मीरमध्ये जाऊन भेट घेतली आहे. तुम्हाला घरी सुखरूप पोहोचवण्यासाठी रेलगाडीची व्यवस्था करण्यात आल्याचे सांगताच पर्यटकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. या पर्यटकांना आज दिल्ली येथे आणण्यात येणार आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ग्रामीण भागातील भारनियम पाणी टंचाई तसेच नागरिकांच्या अन्य समस्यांवर बुधवारी तिवसा तहसील कार्यालयाच्या सभागृहात आयोजित आढावा बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना खासदार बळवंत वानखेडे तसेच माजी मंत्री आणि तिवसा मतदारसंघाच्या माजी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिल्यात.
या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे यांनी.
मराठी न्यूजमध्ये जे आज आढावा बैठक घेतली, याच्याबद्दल जे निवारण करणार आहे, यांचे किती महिने लागेल किंवा काय?
नाही, तिवसा नगर पंचायत आणि तिवसा तालुक्याच्या वतीने हे म्हणजे काही महसूल विभाग आहे, पंचायत समिती आहे, या विभागांचा आढावा बैठक आज इथे आयोजित केली होती. आणि जे जे काही विभाग आहेत, ज्या काही लोकांच्या समस्या आहेत, जे काही प्रश्न आहेत ते लोकांनी इथं मांडलेले आहेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न अधिकारी आणि आमच्या मार्फत तो करण्याचा प्रयत्न आहे.
आणि आता जे दिवसामध्ये आहे पाणी टंचाई आणि जे मोझरीमध्ये जे अपघात आहे, याच्याबद्दल काय सांगू?
पाणी टंचाईच्या बाबतीत सविस्तर चर्चा झाली, अपघाताच्या बाबतीतही चर्चा झाली, संबंधित अधिकारी होते, त्यांनी उत्तर दिले आणि त्या संदर्भात जे जे काही विषय असतील ते विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न केला.
खासदार साहेबांनी याच्याबद्दल काय सांगू?
बरेच दिवसाची बैठक राहिली होती. काही मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये भेदभाव या ठिकाणी करतायत निवडून आल्यानंतर आणि खासदार साहेबांचा आढावाही राहिला होता, तर त्यांनी आदेश दिले होते आणि त्या अनुषंगानं आज बैठका झाल्या. तुम्ही बघा, जवळपास 3.5-4 तास बैठका चालल्या आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी या ठिकाणी जे प्रॉब्लेम्स त्यांचे सोल्युशन मिळत नव्हतं त्याचंही सोल्युशन आम्ही या ठिकाणी काढलं. प्रिन्सिपल सेक्रेटरी असो, ग्रामविकास मंत्री असो, त्यांच्याशी सविस्तर तुमच्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी बोलणं झालं. पोलीस प्रशासन असो, पाणी पुरवठा असो, महसूल विभाग असो, ग्रामपंचायत विभाग असो, सगळ्यांचं या ठिकाणी प्रॉब्लेम जे काही मांडले होते त्याचं सोल्युशन घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि माझ्या मते बऱ्यापैकी लोकांचं समाधान झालं असेल. काही समस्या आहे ज्या शासनाच्या लेवलवर आहे. संजय गांधी निराधारचे पैसे अजून आलेले नाही, शेतकरी कर्जमाफी दिलेले नाही, जलजीवन मिशनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं भ्रष्टाचार आपल्याला दिसतोय आणि जलजीवन मिशनचे कामं पूर्ण झालेले नाही. या सगळ्या गोष्टी अतिशय वेदनादायक आहेत.